डॉक्टर पोल्लोलू यांच्या आंदोलनाचा तिसावा दिवस अर्थात एक महिना पूर्ण होऊन देखील मनपा प्रशासनाने दुर्लक्ष केले असून सोलापूर मनपाचे वैद्यकीय अधिकारी डॉक्टर पोल्लोलू यांनी जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांची भेट घेऊन रीतसर निवेदन सादर केले. याप्रसंगी बोलताना सोलापूर मनपाचे वैद्यकीय अधिकारी डॉक्टर पोल्लोलू यांनी काय प्रतिक्रिया दिली ते पहा.
मी डॉक्टर पल्लोलू वायच, आरोग्य विभाग, सोलापूर महानगरपालिकेचा वैद्यकीय अधिकारी आहे. कोरोना हा विषाणूजन्य महामारी रोग आहे. कोरोनाचा रोग हा जिल्हाधिकाऱ्याच्या जिल्हा आपत्ती व्यवस्थापनच्या अंतर्गत आपत्ती व्यवस्थापनच्या कायद्यानुसार हा रोगाचा व्यवस्थापन संपूर्ण सोलापूर शहर जिल्ह्यामध्ये माननीय आरोग्य अधिकारी, माननीय जिल्हा आरोग्य अधिकारी यांच्या सूचनेनुसार आणि कार्यक्षम अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनानुसार आपत्ती व्यवस्थापनचं कामकाज पार पाडलेलं आहे. आज जामणी मोची समाजा वतीने आम्ही मनपाने माझ्यावर चुकीच्या पद्धतीने कोरोना काळात नियुक्ती नसलेल्या ठिकाणच्या कारणाने टपका ठेवून, नुसतं टपका ठेवून मला एकाच कारणाने दोन दोन वेळा शिक्षा देण्याचं काम मनपा प्रशासनानं केलेलं आहे. सदरची कारवाई ही बेकायदेशीर आहे, नियमबाह्य आहे, कोरोनाच्या कुठल्याही नियमामध्ये बसत नाही. केवळ आकाशबुद्धीने तत्कालीन पी शिवशंकर यांनी माझी नियुक्ती मुद्रा सनसिटी नागरी आरोग्य केंद्राला असताना माझे नियमानुसार कामकाज पार पाडले असतानाही वालचंद क्वारंटाईन सेंटरशी काही संबंध येत नसताना कार्यक्षेत्राबाहेरील कारणाशी संबंध लावून विना चौकशी नियमबाह्य माझ्यावर कारवाई केले. त्यामुळे माझा फार मोठं नुकसान झालेलं आहे, अन्याय झालेला आहे माझ्यावर. सदरची कारवाई चुकीची आहे. हे महानगरपालिकेमध्ये सर्वोच्च सभागृहामध्ये महापौर श्रीकांचना यांना यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या सभेमध्ये मला सर्वोच्च सभागृहाने चांगल्या पद्धतीने काम केल्यामुळे, नियमानुसार काम केल्यामुळे मला फेरनियुक्तीचा आदेश देण्यासाठी तत्कालीन आयुक्तांना सांगितले. त्यानुसार तत्कालीन आयुक्तांनी माझी फेरनियुक्ती दिली आहे. त्यानुसार मी कामकाज केले असतानाही पुन्हा दीड वर्षांनी कोणतेही नवीन चूक नसताना माझ्यावर पुन्हा पूर्वीच्याच कारणाने दुसऱ्यांदा कारवाई करून हे लोकशाहीला आणि त्याचबरोबर नियमाला तिलांजली देण्याचं काम झालेलं आहे. म्हणून आत्ताच मी माननीय जिल्हापती व्यवस्थापनचे जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद साहेबांना समक्ष भेटून माझ्यावर झालेल्या मनपा प्रशासनाने अन्यायकारक कारवाईचे शिथिलता आणण्यासाठी किंबहुना आपत्ती व्यवस्थापनचे सगळे कायद्याच्या अनुषंगाने मला न्याय मिळवून देण्यासाठी आणि विद्यमान शीतल तेली मॅडम आयुक्त यांना कोरोनाचे कायदेविषयक आपत्ती व्यवस्थापनच्या कायद्याच्या अनुषंगाने एकाच कारणाने दोन दोन वेळा केलेल्या कारवाई शिथिल करून मला पूर्ववत सेवेत घेण्यासंदर्भात माननीय कलेक्टर साहेब कुमार आशीर्वाद साहेबांना प्रत्यक्ष समक्ष भेटून निवेदन दिलंय. माननीय जिल्हाधिकारी अध्यक्ष आपत्ती व्यवस्थापन आशीर्वादी साहेबांनी मला मनपामध्ये पूर्ववत सेवेत रुजू करण्यासंदर्भात नियमानुसार माननीय शीतल तेली मॅडम त्याचबरोबर सामान्य प्रशासनाला हे शिफारसी करणार आहेत, आदेश देणार आहेत. त्या पद्धतीने आज त्यांनी दिलेल्या आज लेखी नव्हे, आश्वासनानुसार नव्हे, त्यांनी दिलेल्या मनपूर्वक वचनामुळे आज मला थोडासा दिलासा मिळालेला आहे. अद्याप माझा उपोषण मी स्थगिती केलेला नाही. जोपर्यंत मनपा प्रशासनाने या बाबींची गंभीर दखल घेत नाही, विशेष करून शीतल तेली मॅडम यांनी कोणत्याही प्रकारच्या दबावाला, सोलापुरातल्या कोणत्याही राजकीय शक्तीच्या दबावाला बळी न पडता माननीय शीतल तेली मॅडम यांनी आरोग्य विभाग आणि सामान्य प्रशासनाने दिलेल्या प्रस्तावाला मान्यता देऊन मला न्याय द्यावेत आणि जिल्हापती व्यवस्थापनचे कदर करावेत आणि कोरोना महामारीमध्ये काम केल्याचा कदर करावेत, अशा प्रकारची विनंती मी करतोय.